हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही बघितलं, आपण मॅप्रो गार्डनमध्ये फिरलो आणि जे काही मॅप्रो गार्डनमध्ये काय काय वेगवेगळं असतं, म्हणजे फुलांचं गार्डन म्हणा, खूप छान छान सीनरी आहे, म्हणजे सगळं काही, चॉकलेट आहेत, तर सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर केलं. त्याच्या तिथून पुढे आम्ही आलो. नर्सरी आहे ही, खूप छान आहे, रंगरंगीत एकदम वेगवेगळे फुलांची झाडे आणि तुम्ही बघू शकता खूप मोठी नर्सरी आहे. तिथे रस्त्यातच आम्ही गाडी थांबवली आणि तिथे फोटोशूट आणि रील चालूच होते. तर बाहेर फिरायला गेलो म्हटलं फोटो आणि रील झालेच पाहिजे, त्याच्यामुळे भरपूर फोटो काढले, रील काढले. मॅप्रो गार्डनमध्ये पण भरपूर फोटो रील काढले. त्याच्यानंतर आता हे म्हटलं मोठीच नर्सरी आहे आणि बघू शकता तुम्ही खूप छान रंगीबेरंगी फुले, झाडे. तर त्याच्यामध्ये थोडीफार एन्जॉय केली आम्ही आणि नशीब पाऊस थांबला होता आणि आम्हाला फिरता आलं. ज्या ज्या वेळेस आम्ही खाली उतरत होतो त्यावेळेस पावसाने खूप साथ दिली आम्हाला. आणि आर्या बघा, आर्याचं काही मन भरतच नाही. आर्या इतकी म्हणजे एन्जॉय करत होती ना, तिला फुलं म्हटलं तर भरपूर आवड आहे. तर त्याच्यातून आम्ही एन्जॉय केले आणि आता पुढे निघालो.
जवळ आहे का पॉईंट बेल्ट लावायला?
पॉईंट बघायला चाललोय आपण.
नका करू.
दरवर्षी महाबळेश्वरला आम्ही आलो ना तर महाबळेश्वरला भरपूर असे पॉईंट आहे, भरपूर म्हणजे भरपूर पॉईंट आहे आणि सगळेच तिथे फिरतात. फिरण्याचं ठिकाण आहे फेमस म्हणजे आणि सगळ्यांचं आवडीचं ते महाबळेश्वर फिरण्याचं ठिकाण आहे. त्याच्यामुळे आणि आम्ही वाईमधलेच आहोत, म्हणजे आमचं प्रॉपर असं गावच आहे, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी तिथे फिरतोच फिरतो.
हां, नदी येते, वेण्णा नदी.
वेण्णा येते.
Velar waterfall.
Villa waterfall view मस्त आहे.
इथं बसून काढते का?
चला आपण फोटो काढूया.
मी काढतोय, इथं बस.
तर आम्ही टेबल लॅम्पला जाणार होतो, पण भरपूर ते वरती होतं आणि पाचगणीमध्ये जितकं काही पॉईंट्स बघितले नव्हते ना आम्ही तेच बघितले. कारण दरवर्षी येतो, जसं मी म्हटलं तुम्हाला, दरवर्षी आम्ही येतो ना तर पॉईंट सगळे सगळे बघतच असतो. हे पॉईंट आहे, इथे आम्ही आलो,
गॉगलचं काढ आणि ते
जिथे फोटोशूट चाललं आहे. खूप छान नजारा आहे.
इथून धूमधरण दिसतं. हे पॉइंट आहे पारसी पॉइंट, तो तुम्हाला दाखवते, पण पुढे जाऊया. इथे आम्ही चाललोय. आता आपण आलो इथं पारसी पॉइंट. हे बघा, चला इथून आतमध्ये एंट्री आहे. पण महाबळेश्वर म्हटल्यावर सगळे पाचगणीचे पॉईंट्स भरपूर असतात. आपण हा पारसी पॉईंट बघतोय. चला आतमध्ये जाऊया.
ऑनलाईन मार्केटिंग कोथाय? ऑनलाईन मार्केटिंग कोथाय?
हे बघा, इथून धूमधरण दिसतं. फोटोग्राफी इथे फोटोशूट खूप छान करतात सगळेजण.
माझा इथून काढ एक पायरी बसलेला वरून काढ.
हां, हे बघा, छान इथे फोटोग्राफी होते. इथे सीन इतकं छान. हे बघा,
थंड हवेचं ठिकाण आहे, त्याच्यामुळे इतकं वातावरण थंड आणि मस्त वाटत होतं ना, खरंच काय सांगू. आणि त्याच्यामध्ये ती ही सीनरी जी हिल्स आहे बघण्यासारखी अप्रतिम.
अरे कसं आहे
हे बघा, इथे दुर्बीण. चला,
झाड आलं पाहिजे.
आहा हा, मस्त आंबे, कैरी, काकडी, वाव, पेरू, लाल पेरू, लाल स्ट्रॉबेरी, मस्त. हे जे सगळं काही आवडीचं आहे ना, आणि खात खात आपण फिरायचं, बघायचं, एन्जॉय करायचं मस्त. इथे काय काय ठिकाणी ना गेम पण ठेवलेले आहेत. तर हे बघू शकता, इथे गेम आहे. बाजूला एक दोन तीन असे गेम्स आहेत जे. आणि आता मी मँगोला घेऊन फोटोशूट करते.
पाण्यामधून शूट चालू काय
फोटोशूट आपण किती पण काढू ना तर पोट भरतच नाही.
शूट करते.
आणि हे ठिकाणच तसं आहे ना, फोटो काढण्याची जागा पण छान आहे आणि बघण्यासाठी तर खूप अप्रतिम आहे, प्रश्नच नाही.
स्लाइस नाव नाही दिसत, चला असू दे. बस फोटो काढलास का? नाही आलं, तिथं का?
उभा काढा ना, आडवा का उभा? आडवा काढा.
हा चल.
इथे येऊन काढला हे हे मंदिर पण आहे, दत्त मंदिर आहे. हे बघा. चला, माझ्याकडे कुठे फोन आहे?
हे काय फोन?
आता हा पारसी पॉइंट बघितला, आता आपण नेक्स्ट पॉइंट बघूया. चला.
पाचगणीला आहे.
काय?
फूड.
मॅप्रोच्या पण खूप वरती.
हो, महाबळेश्वरला तर महाबळेश्वर तिकडून मला वाटतं 1.5-2 किलोमीटर असेल. तो असं सेल्फी काढ ना.
सर, थोडा इंटरेस्ट.
काय आहे अरे हे?
नाही, बाहेर पाहिजे.
काय म्हणतात, काय बघणार तुमचं?
नाही.
हा पॉइंट नाही आहे, पण हे हॉटेल आहे. इथे 63 रूम आहेत तिथे.
हा, हॉटेल आहे, रिओन हॉटेल आहे.
कोणतं?
पाचगणीचं फेमस
पाचगणीचं रिऑन हॉटेल,
रिओन हॉटेल. हे पाचगणीचं फेमस हॉटेल आहे.
पाचगणीचं फेमस हॉटेल.
तिकडे काढू.
कुठे?
हे बघा, सुंदर इथे हे आहे. हे पाचगणीचं हॉटेल. हे बघा, सुंदर इथे हे आहे. हे पाचगणीचं हॉटेल. पॅराग्लायडिंग, वाव,
हां, हे तुम्ही पण करू शकता.
मस्त आहे. हे बघा आणि हे बघा,
हे बघ, हे धोमधरण तिथे.
हे सगळं व्ह्यू खूप छान दिसतंय.
अरे इथे तुझी कॅब कुठे?
तिला नकोय.
नको, चालते.
चला आपण बघूया.
हा, असंच काढ उन्हामध्ये.
हे बघा, आता फोटो काढतो आम्ही.
सावली. हे वरती वर शूटिंग काढ.
हा आहे काय? हे बघा, मस्त ना?
काय टेक्निक आहे बघ.
वाव.
हो, शूटिंग ते तो पण चालू आहे.
हा.
जाऊया.
बरोबर काढलेला एक फोटो फक्त शेअर करा मला.
हा हा.
हा हा. म्हणून असा फोटो काढले ना, ते शेअर कर.
हे बघा, खूप सुंदर आहे.
त्याला सेव्ह पाहिजे.
पांडव राहत होते तिथे.
हे पांडवगड, या समोरचा पांडवगड.
काहीतरी विहीर पण आहे बघ.
ती सातारला आहे, 12 मोत्यांची.
हे बघा.
हा, ते म्हणजे आता हे केलं व्हॉट्सअपला मेसेज. मांढर देवी.
हे
या गडाच्या पाठीमागे जे व्हाईट कलरचं थोडं दिसतंय,
हां, हे व्हाईट कलरचं दिसतंय झाडाच्या पाठ.
ते मांढर देवी आहे.
समोर पाठीमागे छोटंसं एक व्हाईट कलरचं दिसतंय, ती मांढरदेवी, काळूबाई मंदिर मांढरदेवी आहे.
हां, अच्छा.
आपण गेलेलो ना ते मंदिर आहे काळूबाईचं.
हां,
आता तिथे गाडी घेऊन चल, उंटाचे फोटो काढून जावे. चल.
चल.
ए, ये. अरे माझा मोबाईल कुठे आहे? हे फटाफट काढ. लाव चष्मा.
पावसामुळे थोडं थोडंसं पाणी जमा झाले.
मग नाही, मी थोडी बोलणार आहे.
महाबळेश्वर म्हटलं तर उंट, घोडे, वाव मस्त.
उंटावर बसायचं तर बस आर्या. आर्या, हा छान आहे, इथे फोटो काढूया. तिघांचा काढ सेल्फी. हे बघा.
उठला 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 उठला.
चला.
कधी तू रिमझिम झरणारी बरसा.
सुंदर जागा आणि अप्रतिम, मला राहवलंच नाही आणि त्याच्यामुळे मी रील काढून घेतली फटाफट. एन्जॉय करत होती आणि आर्याने आणि आम्ही सगळ्यांनी भरपूर फोटो काढले.
हां,
नाही, कसं आहे तुला सांगतो,
भरपूर जागा अशा असतात की ते आपल्याला फिरलं ना तरी कमीच पडतं. किती पण आपण फिरतो तरी आपल्याला हवं हवंसं वाटतं. ते त्याचपैकी हे खूप छान असं महाबळेश्वर ठिकाण आहे ना खरंच. आणि इतक्या जागी जायचं म्हटलं तर वेळ पाहिजे आणि आम्हाला पुढची जर्नी आमची करायची होती, त्याच्यामुळे आम्हाला टाईम नव्हता. मग जो पॉईंट बघितला नाही ना तेच आम्ही आलो आणि फिरलो आणि जे काही होतं ते तुमच्याबरोबर मी शेअर केलं.
आम्ही आता आलो महाबळेश्वरून. किती वाजले हो?
1:15.
1:15 वाजला. दरवर्षी जातो आम्ही आणि बरीचशी ठिकाणं पाहतो, तर आज जरा वेगळी ठिकाणं बघितली.
तोंड बघ
आणि आम्ही आलोय आणि जेवायला बसलोय.
तुझा, असे फोटो काढ आपले चोकला पण नका. हे काय कट झालंय?
आम्ही जेवलो, झोपलो, थोडासा आराम केला आणि आता मी फ्रेश झाले. तर मी पण आता खाली चहा प्यायला जाते आणि नंतर मग थोडासा राऊंड मारते, मंदिरात जाते. तर वाईच्या मंदिरात गेलं ना खरंच खूप छान वाटतं. तिथे आता जाते आणि जरा थोडंसं बसते, बरं वाटेल. तर चला जाऊया खायला. चहा पिते. काय घेतलं आर्या?
हसलो ना.
वेफर.
बालाजी वेफर.
काय आलं तुम्हाला?
अमृततुल्य दवा आहे आपल्या त्यांना प्राईज विचारला तर किती सांगतात.
हा, आपल्याकडे आहे तसा. कसा आहे भिड्याचा तवा? हा वाला. आज मंगळवार आहे तर गर्दी आहे भरपूर वाईला. आलो आम्ही आणि थोडा वेळ बसतो इथे. हे बघा, चला
पाणी काय सोडून जातं
बसलोय आता.
वाटतंय
हा, शांत वाटतं. हे बघा पाणी.
हे नको टाकू शी कसं
का असं दाखवतो. आर्या आर्या आर्या, छान वाटतं. रोज येऊन आम्ही बसतो इथे.
काम करताना असं बघ तोडलं पाणी जाण्यासाठी.
काय तोडले? हा, पाणी जाण्यासाठी. ते पहिल्याच्या लोकांची कामं बरोबर करायचे ते तसे चांगले.
हे काय 400 वर्षापूर्वीची काम आहे.
हा ना.
हे नवीनच दिसतंय ना मंदिर.
नवीन म्हणजे कलर मारलाय ना त्याला.
तेच ना, पण दिसतंय नवीन. किती चांगला कलर मारला,
हा, कलर छान मारलाय, असं मस्त वाटते.
छान मारला कलर.
क्लिअर कसं वाटतंय बघा ना. हं? बघा ते मूर्त्या, असं फिनिशिंग कसं ना त्यांचं तिथे.
स्वच्छ मारला.
नॅचरल आवाज.
पानांचा आवाज बघा किती येतोय.
बघ ना.
खूप थंड हवा येते. हे बघा किती आवाज येतोय पानांचा ना हो.
हा, छान.
7 वाजलेत आणि आम्ही इथेच बसलोय अजून.
इथेच बसतो मंदिराच्या इथे बसलेला आनंद.
मंदिराच्या इथे बघा मंदिर.
हा, हे मंदिराच्या इथे बसतोय. वाटत नाही, लाईक करा.
<laughs> उठावंसं वाटतच नाही. उठलो होतो परत बसलोय. छान वाटतंय, थंड हवा सुटली आणि
खूप मस्त.
निवांत बसलोय. हे बघा छान वाटतंय सीन.
हे बघा, ते बरोबर फोटो काढते बघ कसे. ते बघ, आता ते कळसाला बघून काढलं ना, ते बघ.
हा हा. अरे संध्याकाळचं खूप छान सीनरी दिसते. हे बघा, हे कुत्र्याला बिस्किट टाकतात ते. त्याला नाही भूक नाही त्याला. त्याला काय भूक नाही काय कुत्र्याला? मी घाबरले, मला वाटलं कुत्रा तोंड लावलं.
तुला ते सीन दाखवू का?
आता हे बघा इथे काय करतात ते. त्याला भूक नाही, कशाला टाकताय रस्त्यात?
स्टँडर्ड.
गार हवा सुटली, पाऊस यायला लागलाय आता. हे बघा खूप पाऊस पडतोय. खूप वेळ आहे ना मंदिरात बसलो ना, त्याच्यामुळे उठायलाच मन होत नव्हतं. इतकं छान तिथे वाटतं ना. तर आता बसलो आणि खूप उशीर झाला आणि त्याच्यात पाऊस पडायला लागला. तुम्ही बघू शकता इतका पाऊस होता ना, वारासुद्धा सुटला होता आणि आम्ही त्याच्यानंतर बसलो.
अंग माझं ओलं चिंब झालं.
तर एका बाजूला दुकानात बसलो होतो आणि त्याच्याबरोबर रीलसुद्धा काढून घेतला, एक फायदा करून घेतला. तर छान रील काढला गाण्यावरचा, पावसावरचं. आणि हे सगळं काही तुमच्याबरोबर छोट्या मोठ्या मी गोष्टी शेअर करत असते. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि मेन म्हणजे गावाकडच्याच अजून पुढचे व्हिडिओ आहेत ते मी सगळे काही अपलोड करेलच, तर तुम्ही नक्की पहा. तर चला तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.